बऱ्याचदा कॉफी किंवा बोर्नव्हिटा हे अगदी दगडासारखे कडक आणि चिवट होतात. ते गरम पाण्यात किंवा गरम दुधामध्ये वितळवले तरीसुद्धा लवकर ते वितळत नाही. तर बोर्नव्हिटा स्टोअर करण्यासाठी आपल्याला प्लास्टिकचाच डबा वापरायचा आहे. हा हवाबंद आहे आणि त्याचबरोबर आतमध्ये आपल्याला प्लास्टिकचाच चमचा ठेवायचा आहे आणि या चमच्याला दुधाची गरम वाफ किंवा ओला हात लागू द्यायचा नाही. आणि कॉफी कडक होऊ नये म्हणून मी अशा प्रकारे पाऊच आणते. तर हे पाऊच तुम्ही छोटे किंवा मोठे आणू शकता आणि मी अशा प्रकारे प्लास्टिकच्या बरणीमध्ये स्टोअर करते. जेव्हा केव्हा आपण कॉफी बनवत असू तर या पाऊचला आपल्याला दुधाची गरम वाफसुद्धा लागू द्यायची नाही, नाहीतर त्या पाऊचमध्ये सुद्धा कॉफी ही कडक होते. आणि वापरून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला रबर बांधून ठेवायचं आहे आणि हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करायचं आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.